नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. रेल्वे प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी आहे. 1 ऑक्टोबर पासून बदलणार तिकीट बुकिंगचे नियम. आधारशी IRCTC चे खाते जोडणाऱ्यांना बुकिंग प्रक्रियेत प्राधान्य. सर्वोच्च न्यायालयाकडून प्राणी तस्करी प्रकरणात वंताराला दिलासा. SIT अहवाला आधारे झाला निर्णय. नवरात्रीनंतर राज ठाकरे करणार कोकणचा दौरा. वैभव खेडेकरांच्या हकालपट्टीनंतर राज ठाकरे कोकणामध्ये मनसेला नवा चेहरा देणार. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर आणि वडील दिलीप खेडकर फरार. खासगी कॅबमधून पळून गेल्याची माहिती, तर तपासामध्ये सहकार्य न केल्याचा गुन्हा दाखल. संजय गांधी निराधार सह श्रावणबाळ योजनेमधील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये वाढ. 1,500 ऐवजी आता 2,500 रुपये मिळणार. सरकारचा नवा GR जारी. पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यातर्फे बुधवारी रात्री 8 वाजता ड्रोन लाईट शोचे आयोजन, तर 1000 ड्रोन शोच्या माध्यमातून मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जाणार. दसऱ्याच्या मुहूर्तावर मेट्रो 3 मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार, तर मेट्रो 3 या मार्गावर कफ परेड ते आरे कॉलनी पर्यंत 27 स्टेशन्स असणार. मुंबई लोकलमधील मालवाहू श्रमिकांना आता एसी प्रवास घडणार. 12 आणि 15 डब्यांच्या एसी लोकलमधील मालवाहतूक डबे सुद्धा वातानुकूलित असणार. स्वतंत्र डबा आणि स्वतंत्र वातानुकूलित यंत्रणा यामुळे लावण्यात येणार. कोकणात पुढचे 4 दिवस पावसाचा अंदाज. रत्नागिरीला पावसाचा ऑरेंज अलर्ट, तर रत्नागिरी जिल्ह्यातील नद्यांची पातळी स्थिर. महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला पुन्हा नांदणी मठात आणण्याच्या हालचालींना वेग. नांदणी मठ वंतारा राज्य सरकार उच्चस्तरीय समितीकडे अर्ज दाखल करणार.